नमस्ते सर्व ताईंना, जय शिवराय. आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज खास सर्व ताईंसाठी आज एक व्हिडिओ बनवत आहे ताईंनो. सर्वप्रथम माझ्या सर्व तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना आपल्या युनियनतर्फे शिवजन्मोत्सवाच्या शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते ताईंनो. शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित झालेल्या आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपल्या या सर्व अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांना न्याय मिळण्यासाठी या शिवाजी महाराजांचे ज्या मावळ्या आहेत, ज्या आपल्या ताई रणरागिणी आहेत, त्या सर्व ताईंना मी आपल्या युनियनच्या वतीने सलाम करते आणि सर्व ताईंना शिवजयंती विशेष या व्हिडिओमध्ये आवाहन करते, नम्र आवाहन करते की शिवबां रा शिवबांची जी शिकवण आहे की कधीही कोणासमोर झुकायचं नाही. छत्रपती संभाजी महाराजांची छावा जी चित्रपट असेल ते छावा चित्रपटाने बी जी शिकवण दिलेली आहे की प्राण सोडला त्यांनी पण धर्म नाही सोडला, त्या पद्धतीनेच आपणही आता त्यांचे वंशजच आहोत, त्यांच्या मावळ्याच आहोत, त्याप्रमाणे आपणही आता शासनासमोर झुकायचं नाही ताईंनो. आता लढायचं आहे, रडायचं नाही, लढायचं आहे. यु ही वेळ ही संघर्ष करण्याची आहे, शंभर टक्के संघर्ष करण्याची आहे. त्यामुळे आता आपण संघर्ष करूयात. या संघर्षासाठी तुम्ही तयार राहा. आज या युनियनच्या माध्यमातून तुम्हाला मी आपल्या युनियनच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या ताईंना एकच विनंती करू इच्छिते की ताईंनो, आपला जिल्हा परिषदचा मार्ग हा जरी आता सुरू झाला असला तरी पण हा मार्ग हा वाटतो तितका सोपा नाही ताईंनो. हा मार्ग खूप खडतर आहे. यामध्ये आपल्याला अनेक अडचणी आहेत, अनेक म्हणजे जास्त दिवसांचा कालावधी पण जाऊ शकतो. म्हणून आपण सर्व ताईंनी एकजूट होऊन आता लढा द्यायचा आहे. परंतु मैत्रिणींनो, संघर्ष कठीण असला तरी अशक्य नाही आहे. आपल्या सर्वांच्या एकजुटीने हा संघर्ष शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. सर्व ताईंना माझी विनंती आहे की आता तुम्ही एकजूट ठेवा, बस झालं. आत्तापर्यंत तुम्ही एकजूट नव्हत्या म्हणून हे सगळं शक्य झालं आहे, होत आलं. परंतु आता आपण सर्वजण एकजूट झालेलो आहोत, त्यामुळे शंभर टक्के आता आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही ताईंनो. तुमची एकजूट हाच आपला विजय आहे आणि ही एकजूट आता करण्यासाठी आपण सर्वजण आता मोठ्या आशेने आपल्या नव्या युनियनची निर्मिती केली आहे आणि नव्या युनियनला जॉईन झालो आहे ताईंनो. तर उर्वरित महाराष्ट्रातल्या ज्या पण ताई राहिल्या असतील त्यांनी युनियनला जॉईन व्हा आणि आपल्या एकजूट दाखवून द्या. आणि जो लढा आता शासनाकडून आपल्याला लढायचा आहे त्याची मी थोडंसं तुम्हाला आजच्या व्हिडिओतून माहिती देत आहे. तसे आत्तापर्यंत जे मी व्हिडिओ लावले आहेत ताईंनो, ते आपल्यावर झालेला अन्याय, कशा प्रकारे शासन आपल्याला फसवतंय, कशा प्रकारे फक्त आपला वापर करून घेतंय याविषयी बोललेले आहे ताईंनो. आणि आजच्या व्हिडिओतून सुद्धा मग तुम्हाला थोडंसं तेच परामर्श करणार आहे की शासनापुढे आपल्याला म्हणजे कशा प्रकारे त्यांनी अन्याय करताय, प्रत्येक गोष्टीमध्ये अन्याय चालू असेल, आता चाललेली भरती असेल, अजून दुसरा काही विषय असेल किंवा अजून कोणत्या योजनेचे कामं असतील, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाने आपल्याला आपल्या तोंडाला पाणी पुसलेले आहे. कुठल्याही प्रकारचा आपला विचार शासन करत नाही आहे. ज्या गोष्टी आपल्याला फक्त म्हणजे शासनाला फुकट करून मिळतील त्या गोष्टी त्या करत आहे. याचं उदाहरण म्हणजे ताजं उदाहरण म्हणजे ताईंनो की लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म आपण रात्र रात्र जागून या लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहे ताईंनो आपण. आणि हे फॉर्म भरत असताना आपल्याला या फॉर्मचा एक रुपयासुद्धा आपल्या ताईंना भेटलेला नाही. रात्र दिवस पहाटे जेव्हा जाईल तेव्हा फॉर्म आपण भरले होते, परंतु आपल्या ताईंनी याच्यामध्ये आपल्या ताईंना एक रुपयासुद्धा अजून शासनाने दिलेला नाही आहे ताईंनो. अनेक यूट्यूब चॅनल आहे जे व्हिडिओ बनवतात, अनेक चॅनलवाले माहिती देतात, मीडिया देतात, सगळं देतात मैत्रिणींनो, परंतु आज आपल्याला या लाडक्या बहिणीची योजना यशस्वी करण्यामागे अंगणवाडी ताईचा जितका मोठा हात आहे तितका अंगणवाडी ताईला त्यांनी न्याय दिलेला नाही आहे. जेवढे कष्ट अंगणवाडी ताईने लाडक्या बहिणींना पैसे मिळवून देण्यासाठी घेतलेत, परंतु आज ह्याच ल बहिणी सावत्र ठरलेल्या आहेत. या लाडक्या बहिणीला अजून शासनाच्या फॉर्म भरलेला प्रोत्साहन भत्ता जो असेल तो आपल्याला अजून मिळालेला नाही आहे ताईंनो. तर त्या संदर्भात आपली सर्व माहिती घेण्यात आलेली आहे, परंतु आपल्याला अजून एक रुपया देखील शासनाने दिलेला नाही आहे ताईंनो. त्यामुळे शासनाला सर्व युनियनतर्फे अशी विनंती करतोय आपण की आपल्या लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आमच्या ताईंनी भरले होते त्या संदर्भात वेगवेगळ्या आपण वेळोवेळी पेपरमध्ये पण बातम्या दिलेल्या आहेत ताईंनो की लाडक्या बहिणींना र लाभाची रक्कम मिळाली, परंतु अंगणवाडी ताईंनी या योजनेच्या यशस्वी यशस्वीतेसाठी रात्रंदिवस कष्ट घेतले, परंतु आपल्या ताईंचा विचार मात्र शासनाने केलेला नाही आहे. अजून कोणत्याही ताईंना एक रुपया देखील योजनेचा खात्यावर जमा झालेला नाही आहे. प्र फॉर्म भरलेले आहेत त्यांनी पन्नास रुपयाप्रमाणे पन्नास पैसेसुद्धा अजून आपल्या ताईंना मिळालेले नाही आहेत. आणि राहिला प्रश्न फेब्रुवारी महिन्याचा, जानेवारी महिन्याचा, तर जानेवारी महिन्याचा जवळपास दहा वीस ते वीस टक्के ताईंना आपल्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे ताईंनो. ही सुद्धा अत्यंत खेदाची बाब आहे की आपल्या ताईंना या लाभाची रक्कम मिळालेली नाही आहे, तर ती रक्कम लवकर शासनाने पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे अदा करण्यात यावी. अजूनही तुम्हाला सांगते ताईंनो की ते पन्नास रुपये फॉर्मचे पैसे आपण दिले नाही, शासनाने आपल्याला एक रुपया दिला नाही, त्याच्या आधीच दुसरं काम आलेलं आहे. आणि ते दुसरं काम असं आहे की लाडक्या बहीणच्या अर्जांचं व्हेरीफाय करणं. म्हणजे या योजनेअंतर्गत शासनाने खरोखरच लाडक्या बहिणी या ज्या पात्र आहेत त्यांना पात्र करायचं आहे आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा ज्या अटीमध्ये बसत नाही त्यांना अपात्र करायचे आहे आणि त्याचा सर्वे हा अंगणवाडी ताईंनाच पुन्हा लावण्यात आलेला आहे ताईंनो. तर हा अतिशय जाचक असा सर्वे आहे. आपण रोज रोज गावामध्ये राहतो आणि आपल्याला रोज पालकांशी महिलांशी संबंध आपले सलोख्याचे आहेत. यदा कदाचित काही महिलांची जर रक्कम लाडक्या बहीण योजनेची रक्कम जर येणं बंद झालं ताईंनो तर त्यासाठी सर्वस्वी अंगणवाडी ताईंना जबाबदार धरलं जाणार आहे आणि गावातील महिलांच्या रोषाला अंगणवाडी ताईला सामोरं जाणं गरजेचं पडणार आहे. त्यामुळे केवळ शासनाच्या या निर्णयामुळं अंगणवाडी ताईंना गावातील महिलांशी जर वाद होत असतील किंवा त्यांचे संबंध सलोख्याचे संबंध जर धोक्यात येत असतील तर असा सर्वे माझ्या अंगणवाडी ताई करणार नाही, असंही मी मी ते शासनाला ठणकावून सांगते. माझ्या आपल्या युनियनच्या वतीनेही सांगते की आपल्या अंगणवाडी ताई ह्या मा लाडक्या बहीणचा फेर सर्वे करणार नाही ताईंनो, अजिबात करणार नाही. कारण की त्यांना अगोदरच आहे तेच पैसे त्यांनी लाडक्या बहिणीचे दिलेले नाही आहेत. शासनाने वेळोवेळी फसवलेलं आहे. दसऱ्याला देतो, नवरात्रीला देतो, दिवाळीला देतो आणि अशा प्रकारे उन्हाळ्याची उन्हाळा यायची वेळ झाली आणि सात आठ महिने झाले या योजनेला सुरू होऊन तरी अंगणवाडी ताईंना अजून पन्नास रुपये हप्त्याची प्रतीक्षा आहे. पन्नास रुपये प्रति फॉर्म त्यांना देण्यात यावा अशी शासनाला विनंती आहे. अन्यथा आम्हाला या बाह्य ज्या योजना सरकारच्या येतात त्याच्यावर विनाकारण बहिष्कार करण्याची वेळ आणि शासनाने आणू नये असेच मला इथे सांगावे वाटते ताईंनो. हे झाला लाडकी बहीणच्या फॉर्मच्या प्रोत्साहन भत्त्याबाबत आणि लाभाच्या जी रक्कम आहे त्या फॉर्मच्या रक्कमेबाबत. आणि दुसरी आहे प्रोत्साहन भत्त्याबाबत मैत्रिणींनो. तर प्रोत्साहन भत्त्याबाबतही शासनाने आपल्याला तसंच गाजर दाखवलेलं आहे की आपल्याला सांगण्यात आलं होतं, नवीन जो शासन आपला मानधनवाढीचा जो जी आर आहे ताईंनो त्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलं होतं की मानधनवाढ मानधनवाढीमध्ये दरमहा म मुद्दा क्रमांक सहा जो आहे बघा आपल्या मानधनवाढीचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की प्रोत्साहन भत्ता हा दरमहा मानधनासोबत अदा अदा करण्यात यावा. ठीक आहे. तर मैत्रिणींनो तसं झालेलं नाही आहे. आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा गेली जवळ जवळपास ऑक्टोबरपासून म्हणजे जवळपास जवळजवळ सहा महिने होत आले आहे तरी आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा एक रुपयासुद्धा देण्यात आलेला नाही आहे. आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे आपल्याला तो मार्च एंडला पूर्ण सहा महिन्याचा मानधन प्रोत्साहन भत्ता मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण तोपर्यंत एक महिना अजून वाट बघूयात आणि यानंतर जर प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही तर मात्र आपल्याला नक्कीच कडक पाऊल उचलावं लागेल. कारण की सर सगट प्रोत्साहन भत्त्याचं हे गाजर न दाखवता सर सगट पंधरा हजार रुपये मानधन मिळावं अशीच आपली इच्छा आहे. कारण की त्या प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी खूप टक्केवारी आहे, खूप अडचणी आहेत आणि आपल्याला त्या टक्केवारी गुणांकन मूल्यांकन न करता सरसगट दोन हजार प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. पाचशे रुपये तर आपल्याला ऑलरेडी तो मिळतच होता, आता तोही बंद होणार आहे. फक्त दीडच हजार रुपये वाढ झालेली आहे. अशा प्रकारे फसवी मानधन वाढ तर झालेलीच आहे, फसवी प्रोत्साहन भत्ता पण वाढले वाढ झालेली आहे. कुठल्या ना कुठल्या मार्गाने फक्त फसवच गाजर दाखवण्याचं काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना सरकार करत आहे. परंतु मैत्रिणींनो, राज्य सरकारशी भांडतच आहे आपण, तर केंद्र सरकारशी सुद्धा आपलं याच विषयावर भांडण आहे ताईंनो, की मानधन फुलना फुलाची पाकळी म्हणून अडीच तीन हजार रुपये का होईना आणि प्रोत्साहन भत्त्याचे का होईना राज्य शासनाने वाढवले आहे. परंतु गेली दहा वर्ष केंद्र शासनाने आपल्या मानधनात एक रुपयासुद्धा वाढ केली नाही. आणि आत्ता जे बजेट सादर केलं आहे त्या बजेटमध्ये सुद्धा आपला थोडासुद्धा विचार केला गेला नाही आहे. एक रुपयासुद्धा मानधन वाढ दिली गेली नाही आहे ताईंनो. आता इथे दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना इन्क्रीमेंट मिळते, दरवर्षी कुठेतरी त्यांना पदोन्नती मिळते, काहीतरी प्रमोशन होत असतं. पण आपल्या ताईंना की आपल्या ताईंना सर्व वर्ष सारखेच आहे ताईंनो, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा बदलच होत नाही आहे. आजचा कालचाही दिवस तोच होता, आजचाही दिवस तोच आहे, उद्या उगवणारा दिवस पण तोच आहे ताईंनो. त्यामुळं इतका मोठा अन्याय आपल्या ताईंवर सरकार करत आहे, प्रत्येक योजनेबाबतही करत आहे आणि प्रत्येक निर्णयाबाबतही करत आहे. भरतीबाबतही शासनाने अन्यायच केलेला आहे. शंभर टक्के भरती त्यांना ही मुख्य सेविकेची भरती ही सेवांतर्गत करायचीच नाही आहे, त्यांना सरळ सेवेतूनच सगळी पदं भरायची आहे. त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आणलेली आहे. अनेक जाचक अटी ह्या भरतीमध्ये लावलेला आहे. पहिली दहावी बारावी पास आणि दहा वर्ष अनुभव असला तरी मुख्य सेविका होता येत होतं. आता त्यांनी नवीन नाटक चालू केलंय, त्या अंतर्गत आपल्याला त्या ज्या ताईंना पदवी पूर्ण असेल त्याच ताईंना मुख्य सेविकेचा फॉर्म भरता येतोय. म्हणजे अशा वेगवेगळ्या अटी आणून अतिशय अन्यायकारक भरती शासन करत आहे. त्यामुळे माझं अशी विनंती आहे, आपण मी सांगितलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये की आपण का स्टे आणतोय, त्याचं सगळं पुनरावलोकन मी केलेलं आहे की स्टे येणं का गरजेचं आहे. ठीक आहे ताईंनो, तर स्टे येणं त्यासाठी गरजेचं आहे. या सर्व ताईंना मी ते सांगू इच्छितं की आपल्या सर्व ताईंना न्याय मिळण्यासाठी आपण हा स्टे आणतोय. जर तुम्ही वयाची अटी पंचावन्नपर्यंत केली मुख्य सेविकांना तर आमच्या सर्व ताई ह्या पात्र होतील परीक्षा देण्यासाठी आणि त्यामुळे या भरतीमधून कोणत्याही ताईवर अन्याय होणार नाही याची दखल आपली युनियन घेणार आहे. आणि वेळोवेळी मी जे व्हिडिओ लावते ते तुम्ही तुम्ही बघतच असतात ताईंनो की मी तळमळीने माझ्या ताईंसाठी हक्कासाठी लढत आहे. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची मला गरज आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्याला काही फरक पडत नाही, सर्व महाराष्ट्रातल्या ताई आपल्याला एका छताखाली आणायच्या आहेत. त्यामुळे सर्वांनी आपल्या नव्या युनियनला जॉईन व्हा. नव्या युनियनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि आताही कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी युनियनची लिंक देते, तिथे क्लिक करून आपल्या नव्या युनियनला मोठ्या प्रमाणात जॉईन व्हा ताईंनो. आणि हा जो लढा आहे चतुर्थ श्रेणीसाठीचा, हा टाळ्या आणि थाळ्या आणि गाणे वाजून होणार नाही, आझाद मैदानात जाऊन होणार नाही, रस्त्यावर उतरून होणार नाही. तो शेवटचा पर्याय असेल ताईंनो, जो बेमुदत संप होईल तो शेवटचा पर्याय असेल. परंतु तोपर्यंत जे लीगल मार्ग आहेत, लीगल ज्या प्रोसेस आहे त्याप्रमाणे आपण कोर्टातून सध्या दावा टाकणार आहोत. आणि आपण चतुर्थ श्रेणीसाठी पात्र कसे, हे सरकारला पटवून देणार आहोत. आपण आता अर्धवेळ कर्मचारी नसून आता आपण पूर्णवेळ कर्मचारी आहे. सात तास काम देत आहे, तीनशे दिवस आपल्या आहाराचे दिवस भरवत आहोत. आपण त्यांच्याकडं सर्व योजनांची कामं करत आहोत. आपण त्यांच्याकडे परमनंट कर्मचारी आहोत. आपल्या योजनेला आता पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे आपली योजना कायमस्वरूपीची आहे हे इथून सिद्ध होतो. आणि हे फक्त आता ह्या आपल्याला आपल्या मंत्रिमंडळात सिद्ध करायचं नाही, आपल्याला कोर्टातून सिद्ध करायचं आहे ताईंनो. आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र आल्यानंतरच शासनाला जाग आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपला आपापसात विरोध नाही आहे, आपापसात आपला काहीच वाद नाही आहे ताईंनो, कुणाशीच लढायचं नाही आपल्याला, आपापसात वाद करायचं नाही. जुनी संघटना असेल, नवीन संघटना असेल, आपल्याला कोणाशी काही घेणं नाही. वीस तीस वर्ष कोणी काय केलं त्याच्याशी आपल्याला काहीच मॅटर नाही ताईंनो. कारण की सेविका एवढ्या पण आता अडाणी नाही आहेत की कोणी काय केलं आणि कोण काय करतंय कोण काय बोलतंय हे त्यांना कोणाला नव्याने सांगायची गरजच नाही आहे. कोण कशा प्रकारे फसवतंय ही सगळं समोर आलेलं आहे, सगळ्यांचं भांडफोड झालेली आहे. त्यामुळे आता कोणी किती सारवासारव केली, कोणी किती राहुल गांधींकडे गेलं आणि कोणी किती दिल्लीला ऐश केली, मज्जा केली, काही फरक पडत नाही ताईंनो. आता आता काय माहिती का, काँग्रेस पक्षाचं असं झालंय, तो आहे स्वतः बुडते बुडत्या बँकेचा, काय म्हणतात ना, बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक आहे. ज्यांच्याकडे सत्ता नाही त्यांच्याकडे जाऊन डोकं आपटलं तरी काही फरक पडणार नाही. आणि त्यामुळं जे आता सत्तेत आहे त्यांच्याशीच आपल्याला थोडंसं मिळतं जुळतं करून आपल्याला ह्या लढाई यशस्वीतेसाठी प्रयत्न करावा लागणार आहे ताईंनो. कोणाला कुठं जाऊ द्या, कोणाला कुठेही जाऊ द्या, आपण अंगणवाड्या बंद करू नका. कुठल्याही प्रकारचा संप आपल्याला करायचा नाही. जो काही लिगल लढा आहे आपल्याला तो कोर्टातूनच लढायचा आहे ताईंनो. त्यामुळे सर्व ताईंना विनंती करते की तुम्ही आता एका छताखाली राहा, आपल्या नव्या युनियनला सपोर्ट करा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आणि हा जो लढा आहे आपला चतुर्थ श्रेणीचा तो यशस्वीतेसाठी आपल्याला शंभर टक्के तुम्ही सपोर्ट करा. कारण मी एकटी पण काही करू शकत नाही, आपली युनियन पण काही करू शकत नाही. जर तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट असेल तर आपण नक्की विजयी होऊ ताईंनो. आणि या जिल्हा परिषदच्या मार्गावर तुम्हाला काही अडचणी असतील, शंका असतील तर कमेंट करून मला नक्की विचारा. तुमच्या सर्वांच्या अंगणवाड्या जिल्हा परिषदला जॉईन होणारच आहे. पहिल्या टप्प्यात त्या आवारातील अंगणवाड्या होणार आहेत. आपल्याला जिल्हा परिषदचं सामान पण मिळालेलं आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच की मला जिल्हा परिषदकडून साहित्य मिळालं आहे. आणि तुमच्याही अंगणवाड्या लवकरच जिल्हा परिषद आणि शहरी भागातील मनपा, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, या तेथील अंगणवाड्या विलिनीकरणाचं काम होईल. आणि त्या अंतर्गत आपल्या मुलांना मुलांना शिक्षण प्रवाहात घेत आहेत. शहाऐंशी जी घटना दुरुस्ती झाली आहे त्याच्यानंतर त्या घटना दुरुस्तीने आपल्या मुलांचा आकृतीबंध बदलला आहे. आपले मुलं आता युडायस कोडमध्ये जात आहे आणि त्यांना शिक्षण प्रवाहात घेत आहे. मग त्यांना शिकवणारे कर्मचारी हे सुद्धा आपोआप शिक्षण प्रवाहात जातील ताईंनो, विश्वास ठेवा.
सर्वांची पदोन्नती होणार आहे, मदतनीस ताईंची सुद्धा पदोन्नती होणार आहे, सर्वांना संधी मिळणार आहे. फक्त wait and just wait and watch. पुढे पुढे बघा काय होतंय. परंतु आपल्यासाठी ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे आणि तिथून पुढेही आपला नक्कीच चतुर्थ श्रेणीसाठी आपण पात्र हो होतोय. हा लढा आपल्याला एकदम सोपं जाणार आहे. जसं वस्ती शाळा शिक्षकांनी लढा दिला तसंच आपल्यालाही आता जिल्हा परिषदला लढा देऊन चतुर्थ श्रेणीत जायचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकजूट ठेवा आणि तुम्हाला काही शंका असतील, आपले व्हिडिओ आवडत असतील तर शंभर टक्के पाठवा, शेअर करा, आपल्या युनियनला जॉईन व्हा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र ताईंनो, जय शिवराय.